पीडित तरुणी ही मानपाडा पोलिसांच्या तपासावर नाराज आहेत. तपास अधिकारी बदलण्याची तरुणीनं मागणी केली आहे. दुसरा सक्षम अधिकारी नेमण्याची मागणी या तरुणीनं केलेली आहे. तपास अधिकारी तपास कामात हलगर्जीपणा करत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आपण बघतोय पीडित तरुणी ही मानपाडा पोलिसांच्या तपासावर नाराज आहे. तपास अधिकारी बदलण्याची मागणी त्या तरुणीनं केलेली आहे. या Kalyan मध्ये रिसेप्शनिस्टला झालेल्या मारहाण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं आरोपी गोकुल झा हा अरेरावी करतोय, त्याला वागणूक दिली जाते, या सगळ्यामध्ये पीडित तरुणीनं मानपाडा पोलिसांच्या तपासावर नाराजी व्यक्त केली आहे.
आम्ही जी केस त्यांच्या हातात दिली आहे ते व्यवस्थित आरोपीबद्दल विचार मांडत नाहीये आणि आरोपीला त्याचा फायदा होतोय की बाबा त्याच्यावर कोणताही दबाव नाहीये म्हणून तो जास्त फायदा घेतोय. आमची अशी अट आहे की आमची जी केस आहे ती चांगल्या कोणत्या तरी ह्याच्याकडे द्यावी, की आम्हाला न्याय भेटला पाहिजे असं. आज दुपारच्या टायमाला त्या मॅडम आल्या होत्या, त्या आम्हाला बोलत होत्या की नाईन्टी नाईन पर्सेंट जो आरोपी आहे तो बाहेर आल्यावर तुम्हाला काही सुद्धा त्रास देणार नाही. अशी कोण गॅरंटी घेऊ शकतं का तो काही आम्हाला त्रास देणार नाही वगैरे, हे आम्हाला लेखी लिहून द्या तुम्ही.
Zee चोवीस तास.